पिवळ्या कागदावर लाल पेनाने तयार करा हे यंत्र. तुमच्याकडे पैशाचा ओघ वाढेल. पर्स किंवा पॉकेटमध्ये ठेवा हे यंत्र, त्यामुळे कर्ज फिटेल, मिळकत वाढेल. हे यंत्र लॉकरमध्ये, तिजोरीमध्ये, गल्ल्यामध्ये पैशाचे व्यवहार करता तेथे ठेवा. मुलांच्या यशासाठी लाल स्केच पेन किंवा कुंकवाने पिवळ्या कागदावर काढा हे यंत्र. पांढरा किंवा पिवळ्या कागदावर काढा हे यंत्र. याप्रमाणे यंत्र काढावे. या यंत्रामागे तांब्याचा सिक्का चिटकवावा. लॅमिनेशन करावे. घरामध्ये जेवढी लोके आहेत तेवढे यंत्र बनवा. तांब्याचा सिक्का हवाच. गुरुवारी या यंत्राची पूजा करून ओम श्री लक्ष्मी नमः जप करावा. हे यंत्र म्हणताना डाव्या हातामध्ये घेऊन उजवा हात वर ठेवावा व आपल्या मनातील इच्छा बोलाव्यात. हे केलेले यंत्र लॉकर, पर्स अशा मेन ठिकाणी ठेवावेत. दर गुरुवारी पूजा करावी व सर्व इच्छा पूर्ण होतील.